नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण विजोरी, तालुका माळशिरस येथे एका मोरा म्हशीच्या गोठ्याला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर या तरुणाने 45 मोरा म्हशीचे संगोपन केलेले आहे आणि यांनी दूध डेअरीला न घालता स्वतः बाय प्रोडक्ट तयार करून हे विकतात. त्यामध्ये खवा असेल, बासुंदी असे बाय प्रोडक्ट तयार करून विकतात. त्यामुळे यांना चांगला नफा मिळत आहे.
दुधाला दर बी चांगला आहे आपल्या.
तर आणि रतिबा दूध डेअरीला न वाढता यांनी रतिबाला पण दूध देत आहेत. तर त्यामुळे यांचा गोठा फायद्यात आहे. तर या गोठ्याची संपूर्ण माहिती, यांनी सुरुवात कशी केलेली आहे. तर या तरुण शेतकऱ्याने 45 मुरा म्हशींचे संगोपन केलेले आहे. तरी यांनी दूध डेअरीला न घालता स्वतः बाय प्रोडक्ट तयार करून हे विकतात. खवा असेल, बासुंदी असे बाय प्रोडक्ट पण तयार करतात आणि दूध पॅकिंग करून पण विकतात. त्यामुळे यांना भरपूर नफा मिळत आहे. तर या गोठ्याचं संगोपन यांनी सुरुवात कशी केली ही संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव सुमित अंकुश काळे, राहणार विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हां. आपली या व्यवसायाला सुरुवात कधीपासून झाली?
4 वर्ष आमच्या या व्यवसायाला झालेले आहे चालू करून.
हां. आपलं शिक्षण काय झालं आता?
माझं B.COM शिक्षण झालेलं आहे.
B.COM शिक्षण होऊन पण तुम्ही या व्यवसायाकडे कसं काय वळाला?
आज चालू स्थितीला नोकरीची परिस्थिती पाहता अतिशय बेकारी चालू आहे आणि आमचा अकलूजला शॉप जागा असल्यामुळे आम्ही गाळं तिथं बांधल्यानंतर आमच्या लक्षात आले की नोकरी करून काय फायदा नसून धंद्यामध्ये जर आपण उतरलं तर आपल्याला नोकरीपेक्षा जास्त दुप्पट फायदा त्या ठिकाणी होऊ शकतोय.
हां. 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 हां.
आणि म्हणून आम्ही ह्या धंद्याला सुरुवात केली संपूर्ण अभ्यास करून. आमचा पहिला गायींचा गोठा होता, जर्सी गायींचा, पण दुधाला दर नसल्यामुळे आम्ही या धंद्याकडे वळलोय.
हां. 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 कधी सुरुवात केली या व्यवसायाला तुम्ही?
2019मध्ये आम्ही सुरुवातीला 5 मशीनपासून सुरुवात केलेली आहे.
हां.
हळूहळू रिस्पॉन्स जसा वाढत जाईल, कस्टमरचा बेस पाहता आम्ही जसं कस्टमरची मागणी वाढेल तसं म्हशी खरेदी करत गेलोय आम्ही.
हां.
आत्ता सध्या आमच्याकडे 45 म्हशी आहेत.
तर आपण आता बोलला की पहिल्या आपल्याकडे गायी होत्या, तर गायीकडून या म्हैस पालन व्यवसायाकडे कसं काय वळाला तुम्ही?
गायच्या दुधाला म्हणावं तितका रेट मिळत नाही, त्यामुळं आणि गायच्या दुधाच्या दरामध्ये वाढ होण्याची काही शक्यता नाही, त्यामुळं आम्ही म्हैस पालनाकडे वळवलोय.
हां. हां.
चारा तितकाच लागतोय, खुराक तितकाच लागतोय, त्या पटीत दुधाच्या दरात फार तफावत आहे गायच्या दुधामध्ये आणि म्हशीच्या दुधामध्ये.
हां. हां. हां.
साधारण गायीपेक्षा दुप्पटच दर म्हशीला आहे.
हां. हां.
आणि म्हैस निवड करताना जातीवंत म्हैस जर तुम्ही निवडली, तिला भाकड काळ फार कमी आहे आणि दुधाची क्षमता जास्त आहे, म्हणून आम्ही म्हैस धंदा निवडलेला आहे.
हां. हां. हां.
आता या व्यवसायाला आता 5 म्हशीपासून सुरुवात केली, पुढं तुम्ही हा व्यवसाय कसा वाढवत गेला?
जशी जशी का आता आम्ही या दुधाची सुरुवातीला पॅकिंग करून आम्ही विकतो, कस्टमरचा रिस्पॉन्स आम्हाला प्रचंड भेटलेला आहे ह्यामुळे.
हां
त्यामुळे आम्ही जशी मागणी दुधाची ग्राहकाची वाढेल त्या पद्धतीने आम्ही हा धंदा वाढवत चाललेला.
हां
आता आमचा पहिला हा जुना गोठा होता, आता नवीन आम्ही 50 म्हशीचा हा गोठा केलेला आहे आणि जशी ग्राहकाची मागणी वाढेल तशी आम्ही म्हशी खरेदी आमची चालूच आहे.
हां हां हां.
साधारणतः 100 म्हशीचं आमचं टार्गेट आहे.
100 म्हशीचं टार्गेट आहे.
हां,
हां हां. मग आता बरेच शेतकरी आपल्या इकडं गायी सांभाळतात, तुम्ही ही व्यवसाय निवडला, ह्या दोन्हीत तुम्हाला काय फरक वाटतो?
हो. दोन्हीच म्हणजे कसं आहे, म्हैस परवडते गायपेक्षा, कारण का म्हशीचं दुधाला दर भरपूर आहे.
हां हां हां
एकतर तुम्ही कुठं जरी डेअरीला घातलं तरी 50 रुपये, 55 रुपयाच्या, 60 रुपयाच्या आसपास दुधाला दर तुम्हाला मिळू शकतोय.
हां
तीच तुम्ही गायला 30 रुपये दर आहे तुमच्या गायच्या दुधाला.
हां हां
कारण का म्हशीला चारा तेवढाच लागतोय, खुराक तेवढाच ठेवावा लागतोय, मेहनत तेवढीच आहे, पण दुधाच्या दरात डबलच फरक आहे ना.
हां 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 हां
म्हैस तुम्ही जर जातीवंत निवडली तर तुम्हाला म्हैस परवडू शकते गायपेक्षा.
हां हां. कसं नियोजन चालतं आपल्या गोठ्याचं दिवसभराचं?
सकाळी पहाटे 3:30 वाजता शेणघाण काढते लेबर, त्यानंतर कुट्टी, त्याच्यावरती खोराक टाकून धारा काढण्याच्या प्रोसेसला चालू होते.
हां हां हां
साधारण 6, 6:30 पर्यंत धारा उरकल्यानंतर आमच्या दुधाची पॅकिंग चालू होते.
हां
दूध पॅकिंग झाल्यानंतर वैरण कुट्टी करून सर्व जनावरांची धुलाई करून घेतली जाते.
हां
त्यानंतर 9, 7:30, 8, 8च्या आसपास जनावर बसतात.
हां हां
त्यानंतर परत रिपीट 3:30, दुपारी 3:30 नंतर हीच प्रोसेस सेम अशी चालू राहते.
हां हां
सकाळचं सकाळी दुधाची विक्री आमची होते, संध्याकाळच्या संध्याकाळी ताज्या दुधाची विक्री आम्ही करतो.
हां हां. आता शेतकऱ्यांचं म्हणणं काय येतं की म्हैस, मुरा म्हैस आहे जी गाभण जायला अडचण करते, त्यामुळं गोठं बंद पडण्याचे चान्सेस असतात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, बरोबर. मुरा म्हैस म्हणजे तुम्ही जातीवंत जर म्हशीची जर निवड केली तर त्या म्हशीला भाकड काळच नाही.
हां हां
तो आता लोकलच्या म्हशीला काय होते, आपल्या इथल्या लोकल म्हशीला भाकड काळ जास्त आहे.
हां
ती म्हैस लावल्यानंतर 2 महिन्यामध्ये म्हैस आटून जाते ती, त्यामुळे आपल्या शेतकऱ्याला ती म्हैस परवडत नाही.
हां हां
आणि शेतकऱ्याला काय होते, गोल शिंग दिसली शेतकरी म्हणतोय आमची मुराज आहे, पण ऍक्च्युअल मध्ये ती मुरा नाही.
हां हां हां
जी जातीवंत मुरा म्हैस आहे ती तिचं भाकड काळ पण कमी आहे आणि 8 महिन्यापर्यंत दूध देतात.
हां
आमच्या म्हशी 8 महिन्यापर्यंत दूध देतात आम्हाला.
हां हां
घेताना जर तुम्ही म्हैस पारखून जर घेतली चांगली तर मग 100% म्हैस ही आणि दूध धंदा म्हशीचा फेल जाऊ शकत नाही.
हां हां हां. म्हणजे मुरा म्हैस निवडताना तुम्ही काय काय बघून निवडता मुरा?
तिची शिंग जाग्यावरती गोल झालेली पाहिजे, तिच्या कासाची ठेवण, चामड्याला म्हैस पातळ पाहिजे, अशी बरेचसे थोडीफार वैशिष्ट्य आहेत मुरा म्हशीची.
हां हां हां. आपल्या आता गोठ्यात किती लिटरपासून किती लिटरपर्यंत दूध देणार आहे म्हशी आहेत?
आता आमच्याकडे जास्तीत जास्त एका टायमिंगला 10 लिटरपर्यंत दूध देणारी म्हैस आहे हायेस्ट एका टायमिंगला.
हां हां
2 टाइमचं 20 लिटर दूध देणारी म्हैस आहे.
हां
आणि आम्ही 4 लिटरच्या वरची म्हैस ठेवत नाही, 4 लिटरच्या आत दूध देणारी म्हैस ठेवत नाही.
हां
घेतानाच आम्ही त्या क्वालिटीची म्हैस घेतो आणि 4 लिटरच्या आतली म्हैस सांभाळायला परवडत नाही शेतकऱ्याला सुद्धा.
हां हां.
हां.
आता तुम्ही बाय प्रोडक्ट पण करतोय म्हणला, ते म्हणजे त्यात काय काय बनवता तुम्ही आणि त्याची कशी विक्री होते?
हो. पनीर, खवा, बासुंदी ही तीन आयटम आम्ही बनवतो.
हां.
हे आमच्या स्वतःच्या शॉपमध्ये आमची या सर्व पदार्थांची विक्री होती आणि अगदी चांगल्या रेटमध्ये आम्ही विकतो, कारण का बनवताना आम्ही ओरिजिनल म्हशी दुधाचं बनवतो, त्यामुळे आम्हाला ग्राहक रेट पण चांगला देतोय.
हां. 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 हां.
असं जरी शेतकऱ्यांनी काय केलं तरुणांनी तरीच हा धंदा परवडतोय.
हां. हां. म्हणजे त्यांनी कसं बाय प्रोडक्ट केलं पाहिजे, त्यासाठी कॉस्टिंग किती येते, कशी प्रोसेस आहे त्याची?
त्याला काय मार्केटमध्ये आता प्रत्येक कंपनीच्या मशीन आल्या आहेत सगळ्या.
हां.
आज तुम्हाला कुठे जरी गेला तर तुम्हाला खवा पनीर बनवायच्या अद्ययावत मशिनरी प्रत्येक ठिकाणी मिळते. तुम्हाला इंटरनेटवरून जरी तुम्ही माहिती शोधू शकली तर तुम्हाला मशीन ह्या सहजपणे उपलब्ध होऊन जातील.
हां. हां. या तरुणांना या म्हैस पालन व्यवसायाविषयी काय मार्गदर्शन कराल तुम्ही? काय प्रकारचा चारा देताना किती प्रमाणात असतो?
चारा आमचा मका आणि सुपर नेपियर आम्ही दोन टाईम ह्यांना देतो. ह्यांना दोन टाईमच वैरण असते.
हां.
साधारणतः एक 18 ते 20 किलोच्या आसपास ह्यांना एका टायमिंगला कुट्टी आम्ही देतो.
हां.
आणि वाळलं कुठून जर उपलब्ध झालं तर वाळलं सुद्धा आम्ही ह्यांना देतो आहारामध्ये, जेणेकरून दुधाची क्वालिटी पण चांगली राहते वाळल्याने आणि पाणी पण पिते जनावर.
हां. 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 ह्या मशीन म्हणजे जास्त दूध देण्यासाठी, दूध वाढीसाठी काय काय केलं पाहिजे?
आम्ही या मला खुराकामध्ये 5 प्रकारचं यांना खाद्य देतोय आम्ही. सरकी, तुरीचा भुसा, गव्हाचा कळणा, तुरीचा भुसा आणि एक टाइम गुळीपेंड आम्ही देतोय यांना.
हां. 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 तर
आणि आठवड्यातून गुळ आणि मोहरी तेल देतो आम्ही यांना खुराकामध्ये.
हां. हां. मोहरी तेलानं गुळ दिल्यामुळं काय फरक पडतो?
कॅल्शियमची कमतरता जनावरांना कसलीच भासत नाही आणि मोहरी तेलामुळे जनावर माज वगैरे चांगलं दाखवतं आणि पाना करायला पण चांगला फरक पडतो.
हां. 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 किती प्रमाणात द्यावं लागतं ते एका म्हशीला?
साधारणतः एक 200-250 ग्रॅमच्या आसपास एका म्हशीला गुळ द्यायचा आणि 200 ml पर्यंत तेल तुम्ही देऊ शकताय एका टायमिंगला.
हां. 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 आता एखाद्या तरुणानं जर या व्यवसायाला सुरुवात करायची म्हणलं तर त्या तरुणानं कशी सुरुवात केली पाहिजे?
तरुणांनी सुरुवातीला मार्केटचा अंदाज घेऊन त्यांच्या आजूबाजूचं मार्केट कसं आहे त्या हिशोबाने 1-2 जनावरांपासून 5 जनावरांपासून तो सुरुवात केली आणि स्वतः कष्ट करण्याची तयारी जर त्या तरुणाची असेल तो 100% या धंद्यामध्ये सक्सेस होऊ शकतोय.
हां. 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 आता बरेच तरुण काय करते, ते सुरुवात करते, ते कालांतरानं गोठा मोडकळीस येतो, बंद पडतो गोठा, त्यामागं काय कारण असेल?
सातत्य राहिलं पाहिजे सगळ्या गोष्टींमध्ये. मग गाईच्या धंद्यापेक्षा म्हशी धंद्यामध्ये कसं आहे, सातत्य तुमचं वैरणीचं प्लस तुमचं कष्ट करण्याची तयारी पाहिजे.
हां. हां. हां.
आज ही धंदा खोलला तर तुम्हाला कोणत्या कार्यक्रमाला जायला येत नाही, पाहुणा नाही, रावळा नाही.
हां. हां.
सातत्य आणि कष्ट करण्याची जिद्द पाहिजे तरच हा धंदा टिकू शकतोय.
हां. हां. आता एवढ्या मशीनचं संगोपन, गोठ्याचं कामकाज किती जण बघता तुम्ही?
आमचे 3 भैया ह्या गोट्यात संपूर्ण कामकाज पाहतात.
हां. हां.
आता म्हणजे बह्यांवर गोटा यशस्वी होऊ शकतो का?
100% होऊ शकतो.
ह
स्वतः मालकाचं जरी लक्ष असेल तर 100% बाह्यांवर सुद्धा गोटा यशस्वी होऊ शकतोय.
ह ह ह
शेवटी ती त्यांचं काम करणार आहेत. जो काय बारकावा आहे तो गोट्याला स्वतः मालकालाच पाहावं लागतोय गोट्यामधला.
ह
त्यांचं काम आहे काम करणे, टायमिंग सगळं.
ह हं,
शेवटी नियोजन आपलंच लावावं लागते ना आपण.
हं, हं. म्हणजे म्हणजे हे दूध डेअरीला न घालता बाय प्रोडक्ट तयार करायची ही संकल्पना डोक्यात कशी आली तुमच्या?
मार्केट आता आपण जर डेअरीला जर दूध घालायला गेलं तर म्हणावा असा रेट बसत नाही आपल्याला डेअरीला. ह्याचं जर आपण बाय प्रोडक्ट केलं तर आपल्याला त्या दुधाला डबलच रेट बसतोय.
ह
त्यामुळं आमच्या डोक्यात आलं की बाबा आपण याचं बाय प्रोडक्ट करावे, स्वतः विक्री करावी, तरच हा धंदा परवडतोय.
ह ह ह. त्या बाय प्रोडक्टचं मार्केटिंग तुम्ही कसं करता?
आमचं दुधाचं जे रेग्युलर येणारं कस्टमर आहे, ह्या दुधाच्या विश्वासावरती ते आमच्याकडून बाय प्रोडक्ट नेऊन बघतात आणि त्याच्यानंतर आमचं मार्केटिंग त्यांच्याकडून ऑटोमॅटिकच होते.
ह ह ह
त्यामुळं आम्हाला फारसं मार्केटिंगसाठी काय करावं लागलेलं नाही, कारण आमचा ऑलरेडी पॅकिंगच्या दुधाचा बेस असल्यामुळं आम्हाला ह्या बाय प्रोडक्टला कस्टमर ऑलरेडी त्या पहिल्या कस्टमर असल्यामुळं ह्याला कस्टमर आम्हाला मिळलेला आहे ऑटोमॅटिक.
ह ह ह हं, हं. आपल्याकडे आता एवढ्या म्हशी दूध देणाऱ्या म्हशी किती किती आहेत त्या?
आता आमच्या गोट्यामध्ये 35 म्हशी दूध देणार आहेत. आमचं 2 टाइमचं मिळून 300 लिटर संकलन आहे आणि या दुधाची आम्ही 70 रुपयानं विक्री करतो.
ह ह ह ह ह. आता 35 म्हशी दूध देणार आहे ते म्हणला तुम्ही, तर नियोजन म्हणजे वर्षभराचं नियोजन तुम्ही कसं करता? किती दुधावर चालू असते त्या, किती गाभण आटलेल्या? हे आता तुम्ही पिशवी पॅकिंग विकताय म्हणला, मग त्यासाठी वर्षभर तर तुम्हाला दूध पुरवठा पाहिजे, मग त्याचं नियोजन तुम्ही कसं केलं?
आता काय होतं ऊन. बरोबर बरोबर. आता नियोजन म्हणजे सरासरी साधारणतः एक 40-45 म्हशी कंटिन्यू 5 म्हशी बंद राहतात.
ह
कंटिन्यू 5 म्हशी 12 महिने बंद राहतात आणि 5 म्हशी अशा राहतात की 5 ते 10 म्हशी की बंद व्हायला आलेले असतात आणि तोपर्यंत पाठीमागून परत 5 म्हशी यायला आलेले असतात.
ह ह ह
त्यामुळे ही सायकल चालू राहते आणि जर मागणी जशी जशी वाढेल तसं तसं आम्ही हा धंदा वाढवतच चाललेलो आहे.
ह ह.
हा,
आता या तुम्हाला एवढ्या धंद्यातनं नफा किती होतोय आणि खर्च त्यामागे किती जातोय?
आता आमचं चालू स्थितीला 300 लिटर आमचं कलेक्शन आहे.
ह
70 रुपयाने आम्ही या दुधाची विक्री करतो. रोख विक्री आमची असते, आम्ही होलसेल काय करत नाही, त्यामुळं आम्हाला चांगलं परवडते.
ह ह
आम्हाला साधारणतः सर्व खर्च वजा जाता महिन्याकाठी 2.5 ते 3 लाख रुपये उत्पन्न या धंद्यातून आम्हाला शिल्लक राहते.
ह ह ह. आता बरेच तरुण काय करते ती कुठं तर 10-20 हजाराची नोकरी करते ती, अशा तरुणांना या म्हैस पालन व्यवसायाविषयी काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
त्या तरुणांनी नोकरीच्या मागे न पळता स्वतः कष्ट करण्याची तयारी ठेवून जे तुम्ही दिवसभर तिथं राबता ते जर तुम्ही स्वतःच्या धंद्यामध्ये जर राबला तर तुम्हाला निश्चितपणानं त्या नोकरीच्या पगारापेक्षा तुम्हाला हा धंदा 40 ते 50 हजार रुपये महिन्याकाठी सहज देऊ शकतोय.
ह ह ह ह ह ह.
कशी सुरुवात केली पाहिजे आणि म्हशी काय पाहून खरेदी केल्या पाहिजे? आता तुम्ही म्हणला शेतकरी मुरा म्हशी घेते तर दूध देत नाही त्या म्हशी, मग कशी म्हैस बघून घेतली पाहिजे? तुम्ही म्हशी खरेदी करताना कुठून खरेदी करता आणि कशा खरेदी करता तुम्ही?
आम्ही या म्हशी खरेदी करताना आम्ही हरियाणामधून चोप्रा डेअरी फार्मवरून आम्ही या सर्व म्हशींची खरेदी केलेली आहे आणि आम्हाला सर्व खात्रीशीर जातीवंत मुरा म्हशी त्यांनी आम्हाला दिलेल्या आहेत.
हं,
त्यामुळं हा आमचा धंदा बऱ्यापैकी चांगला चाललेला आहे.
हं,
आणि जरी कोणाला शेतकऱ्याला म्हशी खरेदी करायची असेल तर त्यांनी हरियाणातूनच म्हशी खरेदी करा, लोकलच्या म्हशीच्या नादी लागू नये.
हं,
कारण का आपल्या इकडच्या म्हशी एवढ्या दुधाला चालत नाहीत.
हं,
हरियाणातील मुरा म्हैस जी आहे तिचा भाकड काळ फार कमी आहे आणि दुधाला चांगली चालती म्हैस ती.
हं, हं. वेल्यापासून ही म्हैस किती दिवसापर्यंत दूध देते आणि आटवताना कशी आटवता तुम्ही?
वेल्यानंतर साधारणतः 1-2 महिन्यानंतर म्हैस माजावी येते.
हं,
ह्या 2 महिने फुल म्हैस दुधाला चालते.
हं,
2 महिन्यानंतर लावल्यानंतर ती म्हैस हळूहळू कमी येते.
हं,
साधारणतः 7व्या महिन्यापर्यंत ती म्हैस चालते दुधाला. 7 आणि 2 म्हणजे 9 महिने जर तुमची म्हैस जर चांगली जातीवंत असेल तर तुम्हाला साधारणतः वर्षाला एक यात या म्हशीचं मिळू शकते. तुमचं जर नियोजन तसं असेल, चाऱ्याचं, औषधाचं, तिची तुम्ही वेल्यानंतर जर प्रॉपर काळजी तिची घेतली, तिला डॉक्टरकडून औषध सोडून घेणे, तिचा वेळोवेळी दवाखाना बिवाखाना सगळं जर तुम्ही मिनरल मिक्सचर हे जर सर्व तुम्ही जर नियोजन ठेवलं तर तुम्हाला वर्षाला एक व्यात म्हशीपासून तुम्हाला 100% मिळणार.
हं, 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 हं. आता या व्यवसायातून तुमचं पुढचं टार्गेट काय आहे?
टार्गेट म्हणजे आमचं जसं ग्राहक वाढेल तसं आम्ही हा धंदा वाढवतो जाणार आहे आणि एक 100 मशीनचं आमचं नियोजन आहे या ठिकाणी.
हां, हां. म्हणजे आता तुम्ही कशा म्हशी वाढवणार आहे पुढं, कसं टार्गेट आहे तुमचं?
जशी मागणी वाढेल तसं आम्ही 8-9 म्हशी हरियाणावरून खरेदी करतो.
हं, हं, हं,
दुधाचं ग्राहक जसं वाढतील, आमच्या बाय प्रोडक्टला जशी मागणी वाढेल, आम्ही दुसऱ्याचं बाहेरचं दूध इथं खरेदी करत नाही. जे काय आहे ते आम्ही स्वतःच दूध आम्ही विकतोय.
हं,
आम्ही जशी मागणी वाढेल तशी आमची खरेदी चालूच आहे.
हं, हं, हं,
आणि आम्ही स्वतः खरेदी करण्यापेक्षा स्वतःच ब्रीड तयार करणं ह्यावर आम्ही आता भर जास्त दिलेला आहे.
हं,
कारण का स्वतः जी होम ब्रीड तयार होते त्या म्हशी दुधाला पण जास्त चालते आणि आजाराला पण कमी बळी पडते.
हं, हं, हं,
जे आपल्या वातावरणात ज्या म्हशी तयार झालेल्या आहेत त्या म्हशी, यावरती आमचा भर जास्त आहे.
हं, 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 हं. ब्रीडिंगसाठी आता तुम्ही इंजेक्शन भरता का कसं म्हणजे?
ब्रीडिंगसाठी आमचा बुलवरती जास्त भर आहे, कारण की ह्या मशीनला इन्सिमेशनवरती सक्सेस रेट फार कमी आहे.
हं,
जे आता नवीन पाणी आम्ही तयार केलेले आहेत ते आम्ही 100% सिमेनवर आणण्याचा प्रयत्न करतोय.
हं, हं, हं.